नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
सोमवारी सायंकाळी विजय क्रांती कामगार संघटनेच्या अध्यक्षा शिवानीताई वडेट्टीवार यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. मागच्या दहा महिन्यांपासून सर्व कंत्राटी कामगार आपल्या अधिकार, न्याय मागण्यांसाठी आणि वेतनवाढीसाठी विजय क्रांती कामगार संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करतायत. मात्र कंपनी व्यवस्थापन पगारवाढीसाठी तयार नाही, फक्त आणि फक्त बहाणे करून वेळ मारून नेतीये. त्यामुळे सोमवारी विजय क्रांती कामगार संघटनेच्या नेतृत्वात एसीसी, अंबुजा, अल्ट्राटेक येथील सर्व कामगार त्या त्या ठिकाणी ठिय्या मांडून आंदोलन करत आहेत. हे आरपारची लढाई असून वेतनवाढीचा प्रश्न आणि अन्य मागण्या निकाली निघाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा संघटनेच्या अध्यक्षा शिवानी वडेट्टीवार यांनी कंपनी व्यवस्थापनाला दिला आहे.
पण कंपनीला त्यांचा वेज सेटलमेंट करायचं नाहीये आणि फक्त आणि फक्त बहाणे द्यायचे आहे, गोर गरिबांच्या पोटावर लात मारायची आहे आणि त्याच्यामुळे त्या गोष्टीला फ्रस्ट्रेट होऊन आज लोक सगळेजण माझ्या नेतृत्वात नाही, विजय क्रांती कामगार संघटनेच्या नेतृत्वात सगळेजण इकडे आंदोलन करून राहिले आहे. आणि ही लढाई जी आहे ही आर या पारची लढाई आहे. हे माझं म्हणणं नाही, हे सगळ्या कामगारांचं म्हणणं आहे की काही झालं तरी आमचं वेज सेटलमेंट, रोटेशन जोपर्यंत या जे मुख्य मागण्या आहेत तोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं कोणीच उठणार नाही. हा कामगारांनी निश्चय घेतलेला आहे. मी फक्त एक माध्यम आहे. मी कामगारांची भेटायला आली आहे आणि कामगारांना काही लागेल त्यासाठी माननीय विजयभाऊ वडेट्टीवार यांनी मला पाठवलेलं आहे की काही लागलं तरी कमी पडू द्यायचं नाही, पण हा आंदोलन आर या पार की लढाई म्हणून लढायचं आणि हा आंदोलन कुठल्याही हालतीत वेज सेटलमेंट करूनच पूर्ण करायचं, नाही तर पूर्ण करायचं नाही. आणि आजचा हा आंदोलन फक्त आणि फक्त अल्ट्राटेक मध्येच नाही, एसीसी, अंबुजा अनेक अशा कंपनी आहेत जिथे हे जे श्रमिक आहेत, हे कामगार आहेत, हे प्रयत्न करून राहिले, सतत प्रयत्न करून राहिले की यांचं सेटलमेंट व्हायला पाहिजे. पण ही कंपन्या, हे सगळ्या कंपन्यांना मस्ती आली आहे. ती मस्ती संपवण्यासाठी आज आम्ही इकडे सगळ्या कंपन्यांमध्ये आंदोलन करून राहिलेलो आहे आणि वेज सेटलमेंट केल्याशिवाय आम्ही उठणार नाही, हा सगळ्यांचा ध्येय आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.